नमस्कार, let's talk about stress. आज सगळेजण म्हणतात मला खूप स्ट्रेस आहे, खूप टेन्शन आहे, मी काय करू, कसं जगू, कसे पैसे कमवू, कसं घर चालवू. प्रत्येक गोष्टीचं सगळ्यांना टेन्शन आहे. प्रत्येकाला काय, मी स्ट्रेसमध्ये आहे, मी स्ट्रेसमध्ये आहे, मी स्ट्रेसमध्ये आहे. स्ट्रेस, कसला स्ट्रेस आहे तुम्हाला? का घ्यायचंय तुम्हाला स्ट्रेस? It's a process. काय प्रोसेस आहे? आपण जन्माला येणार आहोत आणि मरणार आहोत. यामधला हा जो काळ आहे तो काळ आपल्याला काय करायचंय? हॅपीनेसने भरून काढायचंय, जगायचंय. जगणं, घेणं, बंगला घेणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जगणं आहे का? जगणं म्हणजे काय आहे? प्रत्येक मोमेंट, छोट्या छोट्या मोमेंटमध्ये आपल्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य आलं पाहिजे. प्रत्येक मोमेंट आपल्याला काहीतरी देऊन गेली पाहिजे. काय दिलं पाहिजे? मानसिक समाधान, प्रेम, आनंद. जर प्रेम, आनंद आणि मानसिक समाधानच नसेल तर तुम्ही करोडो रुपये कमवून त्याचं करणार काय आहात? लोणचं घालणार आहात का? गोष्टींकडे लक्ष नका देऊ रे. लक्ष द्या तर कशासाठी? मानसिक समाधान. तुम्ही स्टुडंट आहात, तुम्हाला मानसिक समाधान कशातून भेटणार आहे? कॉलेजला बंक करून भेटणार आहे का? परत तुम्हाला काय टेन्शन आहे? मी एक्झामची स्टडी कशी करणार बाबा, एक्झाम क्रॅक कसा करणार बाबा, या सगळ्या गोष्टीचं. पण त्याऐवजी तुम्ही काय केलात, रेग्युलर कॉलेजला गेलात, स्टडी केलात, तर तुम्हाला टेन्शन येणार आहे? त्या स्टडीमधून तुम्हाला मानसिक समाधान भेटेल, त्यातून चांगले मार्क्स भेटतील, त्यातून तुम्हाला आनंद भेटेल आणि तुमची लाईफ सेट झाल्यानंतर तुमच्या परिवाराला सुद्धा आनंद भेटेल. त्यामुळे तुम्हाला याचा स्ट्रेस येणार आहे का की माझ्या परिवाराची मी काळजी कशी घेऊ, त्यांचं सगळे पूर्ण करू? हे नाही. मग आपण आपण काय करतो, त्या प्रोसेसवरती लक्ष न देता कुठेतरी भरकटतो आणि नंतर काय म्हणतो आयुष्यभर, मला या गोष्टीचा स्ट्रेस आहे, मला पैसे कमवण्याचा स्ट्रेस आहे, माझ्याकडे गाडी नाही, माझ्याकडे बंगला नाही, माझ्याकडे खायला पैसे नाही, मी काय करू, मी कसं जगू, काय नाही. अरे का एवढं टेन्शन का घ्यायचंय तुम्हाला? फक्त रोजची मोमेंट जगायची आहे, त्याच्यातून आपल्याला जे करायचंय त्यावरती फोकस करायचंय आणि पुढे जायचंय. That's it. So लक्षात ठेवा, स्ट्रेस नाही, लाईफ म्हणजे काय? जन्म आणि मृत्यूमधला हा जो प्रवास आहे तो आनंदी करणं.